श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या भक्तिमय चॅनलमध्ये. सर्वांचे कल्याण हो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू ज्या दिवसापासून निर्णय घेतलास आमच्याकडे वळायचे त्या दिवसापासूनच तू आठवून बघ, तुझ्या कार्यातले अनेक अडथळे आम्ही दूर केले आहेत. तुझ्या रस्त्यातल्या त्या अडचणी, त्या समस्या आम्ही दूर केल्या आहेत. तू आता प्रत्येक पावलाला आमच्याकडे येत आहेस, तेव्हा तू आता निश्चिंत हो, निश्चिंत राहा, आनंदी राहा, कारण तू आता आमच्या दिशेने येत आहेस आणि तुम्हाला आमचे आशीर्वाद भरपूर मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. होय बाळा, तुमची जी काही कार्य आहे ती आम्ही आता आमच्या खांद्यावर घेतली आहे. तुमची सर्व चिंता आम्ही दूर करतो. तुमच्या स तुमचा आमच्यावरती पूर्ण विश्वास आहे ना? मग तुम्ही चिंता करणे या क्षणापासून थांबवा. देव म्हणतात, बाळा, या आयुष्यात जगताना जर तुम्हाला कधी काही प्राप्त करायचं असेल तर तुमचा मार्ग मोकळा हवा आहे. तर तुम्ही देवांवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. देवांचा मार्ग तुमच्यासाठी अगदी सरळच आहे. त्यावर कोणतेही काटे तुम्हाला आढळणार नाही नाहीत, रुतणार नाहीत. बाळा, त्यावर चालताना तुम्हाला जे अशक्य आहे तेही प्राप्त होईल. होय माझ्या लेकरा, कारण तुम्ही पूर्ण विश्वासाने आमच्यापर्यंत येता. तुमची जी काही स्वप्ने आहेत, जे काही विचार आहेत ते आमच्यापर्यंत आणा, आम्ही त्याचे उत्तर देऊ. बाळा, तुम्ही प्रत्येक वेळेस मनात काही प्रश्न करता, या प्रश्नाचे उत्तर देखील आमच्याद्वारे दिल्या जातील. काही संकेत देऊन तर काही उत्तरे देऊन किंवा कोणत्याही मार्फत कोणत्याही रूपात आम्ही तुमच्यापर्यंत येत असतो. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही मरमर केली, कितीही प्रगती केली, कितीही अतोनात कष्ट केले तरीही त्याला काहीच अर्थ नाही जर तुमच्या मनात, तुमच्या आयुष्यात जर देवाचे स्थान शून्य असेल तर. देवाचे स्थान जर तुमच्या आयुष्यात असेल तर तुम्ही नुसते प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू करा. देव लगेच तुम्हाला प्रगतीच्या मार्गापर्यंत थेट नेऊन पोहोचत असतो. फक्त तुम्ही आदिशक्ती परमेश्वरावर, स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा आणि त्यांचे नामस्मरण निरंतर करा. एकदा एका अत्यंत श्रीमंत इस्रायली माणसाची टीव्हीवर मुलाखत घेण्यात आली. मुलाखतीदरम्यान त्यांना विचारण्यात आले की त्याच्या आयुष्यात अशी कोणतीही घटना घडली आहे का ज्यामुळे त्याला आश्चर्य वाटले. तेव्हा ते म्हणाले, होय, एकदा मी भारतातील अयोध्येच्या रस्त्यांवर फिरत असताना अचानक मला एका इस्पितळाच्या बाहेर झाडाखाली बसलेला एक माणूस दिसला. हात जोडून डोळे मिटले होते, पण त्याच्या डोळ्यातून अश्रू सतत वाहत होते आणि तो प्रार्थनेत पूर्णपणे गढून गेला होता.
त्याची प्रार्थना पूर्ण होण्याची मी धीराने वाट पाहत राहिलो. मग मी त्याला विचारले की तुम्ही इतके अस्वस्थ आणि दुःखी का आहात? तेव्हा त्या माणसाने सांगितले की त्याला पत्नीच्या ऑपरेशनसाठी तातडीने एक लाख रुपयांची गरज आहे, अन्यथा मरण पावणार आहे. मी विचारले, तुम्ही देवाकडे माग मदत मागत होतात का? तो म्हणाला, हो, मी माझ्या देवाची प्रार्थना करत होतो, भक्ती करत होतो, नामस्मरण करत होतो, चिंतन करत होतो. योगायोगाने माझ्याकडे त्यावेळी खूप पैसा होता, म्हणून त्याला मी एक लाख रुपये दिले. त्याने लगेच डोळे मिटले आणि मान वाकवून देवाचे आभार मानले आणि त्यांनी केलेल्या मदतीबद्दल माझे आभारही मानले. त्याच्या हावभावा हावभावाने मी खूप प्रभावित झालो आणि मी त्याला माझे कार्ड दिले, ज्यावर माझा वैयक्तिक फोन नंबर आणि वैयक्तिक ईमेल लिहिलेला होता. मी त्यांना म्हणालो, कधीही तुला आणखी कशाचीही गरज पडली गरज असेल तर तू मला फक्त फोन कर, मी लगेच तुझ्या मदतीला येईल, मी तुला मदत पाठवेल. पण त्याने माझे कार्ड आणि प्रस्ताव दोन्हीही नाकारले. अब्जाधीश म्हणाले, त्याने सांगितलेले कारण ऐकून माझे आयुष्य बदलले. तेव्हा तो माणूस म्हणाला, मला तुमचा वैयक्तिक फोन नंबर आणि ईमेल पत्ता दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पण जेव्हा जेव्हा मला कशाचीही गरज असेल तेव्हा मी तुम्हाला बोलवणार नाही, तर माझ्या हृदयात बसलेल्या माझ्या रामाला, माझ्या देवाला, माझ्या भगवंताला, माझ्या परमेश्वराला, माझ्या स्वामी माऊलींना, ज्याने आम्हाला तुम्हाला माझ्याकडे पाठवले आहे, त्यांचे नाव मी माझ्या मुखात घेणार आणि त्यांना मी बोलवणार. त्याच्या या गुरुवरच्या गाढ श्रद्धेने क्षणात माझा अहंकार माझ्या अहंकाराचे तुकडे तुकडे झाले. कोणत्या तरी शक्तीने मला तिथे आणलं असा विचार करायला भाग पाडलं आणि त्याला मदत करून मला खूप आनंद झाला. तेव्हापासून जेव्हा मी कोणाला मदत करतो तेव्हा मी लगेच त्या देवाचे आभार मानतो ज्याने मला यासाठी पात्र मानले. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपण सुद्धा आपल्या भगवंताच्या आणि गुरुच्या प्रेमाशी जोडून भजन, कीर्तन, नामस्मरण, सेवा करून आपले जीवन जगले तर जीवनातील प्रत्येक कठीण क्षणात देव आणि गुरु आपल्या पाठीशी उभे आपल्या संकटाला आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी येतात. तर माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर तुमच्या देवावरती विश्वास असेल, तुमच्या गुरुवरती विश्वास असेल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबवा आणि मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या लेकरा, तू खूप भाग्यवान आहेस की हा सुंदर संदेश आज तू ऐकत आहेस. त्यामुळे हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावास अशी माझी इच्छा आहे. माझ्या लेकरा, तुझ्या मार्गामध्ये येणारे सर्व संकटे, दुःखे, अडथळे आता दूर होणार आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा घाबरू नकोस, प्रचंड स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी आहे ना. तुझ्या आयुष्यात येणारे प्रत्येक संकटात, तुझ्या प्रत्येक अडथळ्यात मी तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. फक्त विश्वास ठेव, माझे स्मरण कर, प्रामाणिकपणे प्रत्येक पाऊल तुझ्या कार्यामध्ये तू टाकत राहा. बाकी सर्व काही मी पाहून घेईल बाळा. मी पाहत आहे तू तुझ्या आयुष्यात सध्या खूप मोठ्या संघर्षाच्या काळातून जात आहेस. तुला खूप त्रास आहे, खूप दुःखे आहेत, पण हेही वेळ निघून जाईल बाळा. संकटाचा काळ सुरू आहे तुझ्या आयुष्यात, पण तू खूप दुःखही भोगत आहेस. पण बाळा, तुला तुझे ध्येय, तुझी स्वप्ने पूर्ण करायचे असतील तर तुला या संकटातून मात करत पुढे चालावेच लागेल. प्रत्येक संकटाशी हात दोन हात कर, माझे नामस्मरण कर आणि खंबीर राहा. तू तुझे आयुष्य नक्कीच सुरळीतपणे सुरू होणार आहे बाळा, कारण तुझ्या आयुष्यात आता आम्ही आलो आहे. आमचे देवदूत तुझ्या दिशेने येत आहे तुला आनंदी ठेवण्यासाठी. होय बाळा, जे भूतकाळात घडून गेले ते चांगलेच घडले, जे वर्तमानात घडत आहे ते चांगल्यासाठी घडत आहे आणि जे भविष्यात घडणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच घडणार आहे. त्यामुळे तू वेळेला, परिस्थितीला, देवाला दोष न देता आहे ती परिस्थिती आनंदाने स्वीकार. होय माझ्या लेकरा, बदल हा विश्वाचा नियम आहे. तुम्ही जेव्हा क्षणात लक्षाधीश होऊ शकता तर कधी झटपट गरीबही होऊ शकता. त्यामुळे हळूहळू केलेली प्रगती ही कायम कायमस्वरूपी असते बाळा. सशा आणि कासवाची गोष्ट तर तुला माहीतच असेल. त्यामुळे तू संथ गतीने यशच्या यशाच्या दिशेने जा. होय बाळा, जी गोष्ट तुम्हाला आवडत नाही ती तुम्ही दुसऱ्यांसाठी कधीच करू नका, कारण आपल्यासाठी नाही तर दुसऱ्यांसाठी नको. कोणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कारण कर्माचे फळ तर भोगावेच लागते. चांगले केले तर चांगले आणि वाईट केले तर वाईट. बाळा, ज्या हाताने तू फुलं दुसऱ्यांना वाटशील तर त्या फुलांचा सुगंध तुझ्या हातांना सुद्धा येणार आहे. त्यामुळे तू कर्मावरती लक्ष दे आणि तुझे कर्म तू चांगले करत राहा. तुझे कर्म जर का चांगले असेल तर तुला तुझ्या आयुष्यात काहीच मागण्याची गरज पडणार नाही. होय बाळा, माणूस नेहमी त्याच्या भाग्याला, नशिबाला दोष देतो, हे माहीत असूनही की भाग्यापेक्षा मोठं त्याचं कर्म आहे जे फक्त त्याच्याच हातात आहे, तरीही ते त्याच्या चुकां चुकींच्या गोष्टींचा खापर दुसऱ्यांच्या डोक्यावरती फोडत असतो. मग ते आजूबाजूचे असो, आई वडील असो, नातेवाईक असो किंवा देव स्वतः असो, दुसऱ्यांच्या डोक्यावरती खापर फोडून तो मोकळा होतो. पण त्याला हे समजत नाही की तू त्याचे स्वतःचे कर्मच त्याच्या प्रगतीच्या, यशाच्या, आनंदाच्या आड येत असतात. होय बाळा, तुमच्या इच्छाशक्तीच्या माध्यमातून स्वतःला चांगले वळण द्या. कधीही स्वइच्छेने स्वतःला उद्ध्वस्त करू नका. हीच इच्छाशक्ती तुम तुमचा मित्र किंवा शत्रू बनते. तेव्हा आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला त्या इच्छाशक्तीला मित्र बनवायचे आहे की शत्रू.
देव म्हणतात, बाळा, तुला जर अति आनंद होत असेल किंवा अति दुःखी असशील तू, तर अशा वेळेस कोणताही निर्णय घेऊ नकोस, कारण या दोन्ही परिस्थितीत तू निर्णय जो घेशील तो चुकीचा होण्याची दाट शक्यता आहे. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाच्या ताकदीची बरोबरी कोणीच करू शकत नाही, कारण त्याच्याकडे पैसा, माणूस, संपत्ती हे सर्व काही नसले तरी चालेल, पण त्याचा त्याचा मनावरती ताबा आहे, संयम आहे, हे सर्वात मोठे आहे. तो सर्व काही कितीही मोठे गडकिल्ले असले तरी तो जिंकू शकतो, का तर त्याच्या मनावरती ताबा आहे, संयम आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचा जर तुमच्या देवावरती विश्वास असेल तर swami sewa आणि मी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींचे ध्यान करा. जेव्हा ध्यानावर प्रभुत्व मिळवले जाते तेव्हा वारा नसलेल्या ठिकाणी दिव्याच्या ज्योतीप्रमाणे मन अचल होते. त्यामुळे मनाच्या शांतीशिवाय या जगात कोणतीच मोठी संपत्ती नाही. जर मनाला नियंत्रण केलं नाही तर ते शत्रू समान काम करेल. सत्य कधीच सांगत नाही की मी सत्य आहे, मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मीच सत्य आहे. सत्य घरातून बाहेर निघेपर्यंत खोटं हे पूर्ण गावभर फिरून येत असतं. पण शेवटी एक लक्षात ठेवा, सत्य हे कधीही सत्यच राहतं. मग त्याला कितीही झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ते वरती येतच असतं आणि खरं सगळ्यांसमोर येत असतं. सहमत असाल तर होय देवा, गॉड is great असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या लेकरा, तुम्हाला जे मिळत नाही ते तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे तुम्हाला माहीत नाही, मात्र देणाऱ्याला मला नक्कीच माहीत आहे की तुला काय योग्य आहे आणि काय अयोग्य. जीवनात कोणतीच गोष्ट स्थिर नाही माझ्या बाळा, सगळीकडे बदल सुरू आहे, प्रत्येक गोष्ट वाढत आहे. हीच गोष्ट तुम्हाला जमिनीला धरून ठेवते. जरी तुला आज वाटत असेल की सर्वांच्या जीवनात सुख आहे, समाधान आहे, आनंद आहे, पैसा आहे आणि माझ्याच नशिबी हे असे का, तर माझ्या लेकरा, वेळ ही बदलत असते. तू ह्या वेळेला थोडासा वेळ दे, तुझी सुद्धा चांगली वेळ येणार, कारण की तू आमच्या भक्तीत आला आहेस, आमच्या संगतीत आला आहेस. बघ, तुझ्या जीवनात आता आनंदाची उधाण होणार आहे. होय बाळा, परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. प्रत्येक क्षण बदलत आहे. त्याचे उदाहरण हे आहे की तू आमच्यासोबत आहेस. त्यासाठी तू विनाकारण चिंता आणि भीती सोडून दे. होय माझ्या लेकरा, विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे जी तुम्हाला आतून पोखरत असते. अरे, चिता ही मेलेल्या माणसाला जाळत असते आणि चिंता ही जिवंत. त्यामुळे तू चिंता करणे सोड, चिंता करणे तू थांबव, माझे नामस्मरण कर. सर्व निशंक तू आमच्याशी पाय आमच्या पायाशी ठेवून दे आणि बघ आमचे आम्ही सांगितलेले बोध तू तुझ्या जीवनात अवलंब कर आणि बघ तुझ्या जीवनात किती सुखकर दिवस येतील. होय बाळा, एक यश मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आत्मनियंत्रण. तुझे मन जर तू नियंत्रणात ठेवलेस तर तुझ्या जीवनात सर्व काही अशक्य ही गोष्टी शक्य होतील. आनंद आणि शांती त्यांनाच मिळते जे सर्व इच्छांपासून दूर, कोणतीच अपेक्षा न बाळगता अहंकाराशिवाय काम करतात. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आनंद हा पैशात नसून आपल्या मानण्यात आहे. अहंकार सोडून द्या, कोणाकडूनही अपेक्षा करणे सोडून द्या. एकाच व्यक्तीवरती तुम्ही अपेक्षा ठेवू शकता, ती व्यक्ती म्हणजे आपली स्वामी माऊली. स्वामी माऊलींकडे आपले निशंक सोपवा, आपले दुःख मांडा. स्वामी माऊली आपल्याला कधीच दुःखी ठेवणार नाही, निराश ठेवणार नाही. फक्त स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ.